सावरगाव मायंबा येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सुंदर अशी व्यवस्था. मच्छिंद्रनाथ देवस्थान येथे मंदिर आणि मंदिर परिसरात करण्यात आले मोठे बदल. देवस्थानमार्फत यावर्षी भाविकांच्या दर्शनासाठी नियोजनबद्ध सुविधा. मायंबा सावरगाव येथे मच्छिंद्रनाथ जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उत्सवानिमित्त राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. येणाऱ्या भाविकांची व्यवस्थित सोय व्हावी यासाठी देवस्थानतर्फे नेहमीच प्रयत्न केले जातात. दरवर्षी या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओघ वाढतच चाललेला आहे. त्यामुळेच या उत्सवानिमित्त होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेऊन यावर्षी देवस्थानकडून विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नाथांच्या परिसरात तेवीस ठिकाणी दुचाकी व चार चाकी वाहनांची सोय करण्यात आलेली आहे. दर्शन रांगेसाठी लांबपर्यंत तेवीस ते चोवीस सेक्टर करण्यात आलेले आहेत. याबरोबरच व्ही आय पी दर्शनाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी एक हजार रुपये शुल्क व्ही आय पी दर्शन पाससाठी असणार आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाची दर्शनासह इतर व्यवस्था वेगळ्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांची गैरसोय टळणार आहे. मागील वर्षीपेक्षा यावर्षी दर्शन व्यवस्थेत बदल करण्यात आलेला आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर समितीनं दर्शनासाठी विविध प्रकारची सोय केलेली आहे. भाविकांच्या दर्शन व्यवस्थेसाठी आणि सुरक्षेसाठी चाळीस police अधिकारी, दोनशे पन्नास police अंमलदार, एकशे पन्नास होमगार्ड तसेच दोनशे police मित्र ठेवण्यात आलेले आहेत. मंदिर परिसरात ठिकठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत. भाविकांनी police व देवस्थानतर्फे देण्यात आलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन police निरीक्षक मंगेश साळवे यांनी केलंय.
नमस्कार. सर्वप्रथम अंभोरा police स्टेशन व बीड police दलातर्फे अ, सम संजीवन समाधी उत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व नाथ भक्तांना खूप खूप शुभेच्छा. अ, नेहमीप्रमाणे जे अ, या या ठिकाणी अ, दर्शन व्यवस्था केलेली असते त्यामध्ये यावर्षी बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी जी अ, मंदिर समितीने अ, दिनांक एकोणतीस तीन पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेपासूनच जो अ, कार्यक्रम आयोजन केला आहे त्या कार्यक्रमाची रूपरेषा सर्व नाथ भक्तांनी समजून घेणे खूप आवश्यक आहे आणि त्याप्रमाणेच गडावर येण्याचं अ, सर्व भाव अ, सर्व भाविकांनी यावे असं police दलातर्फे आवाहन करण्यात येते.
नाथ भक्तांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये त्यासाठी गडावर दिनांक एकोणतीस तीन पंचवीस ते दिनांक तीस तीन पंचवीस रोजी जवळपास चाळीस police अधिकारी, दोनशे पन्नास police अंमलदार, एकशे पन्नास होमगार्ड तसेच दोनशे police मित्र या ठिकाणी सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे. तसेच मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे त्यामध्येही सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. सर्व नाथ भक्तांना एक कळकळीचे आव्हान आहे का मंदिर ट्रस्टीने आणि पोलिसांनी आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं सर्वांनी तंतोतंत पालन करावं, जेणेकरून सर्व नाथ भक्तांना सुलभ आणि सुरक्षितरित्या दर्शन घेता येईल, कोणालाही विलंब होणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची सूचना आहे का ह्या वर्षी मच्छिंद्रनाथ गडाहून मढीकडे जाणारा शेंडगेवाडी मार्गे जाणारा जो रोड आहे तो एक मार्गी करण्यात आलेला आहे. मढी येथे ब्लॉक पॉइंट करून मढी मार्गे जे येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी घाटशिरस, वृद्धेश्वर मार्गे सावरगाव गड अशी वाहनाची वाहन वळवण्यात आलेले आहेत. तरी सर्व भाविकांनी याची माहिती करून घ्यावी आणि आपल्याला जी गैरसोय होणार आहे ती टाळावी. धन्यवाद.
दरवर्षी वाढणारी भाविकांची गर्दी लक्षात घेऊन दर्शनबारीची, पार्किंगची व्यवस्था, रात्रभर मोफत अन्नदानाची व्यवस्था यावर्षी केलेली आहे. तरी येणाऱ्या सर्व भाविकांनी व्यवस्थित आणि शांततेत दर्शन घ्यावं अशी विनंती ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
मच्छिंद्रनाथ जन्मोत्सव दोन हजार पंचवीस या उत्सवानिमित्त गडावर आलेल्या प्रथमतः मी सर्व नाथ भक्तांचं हार्दिक अशा प्रकारचं स्वागत करतो. आणि हा उत्सव तीन दिवसाचा उत्सव असतो. सावरगाव आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच महाराष्ट्रातील नाथभक्त या ठिकाणी प पैठण या ठिकाणी जाऊन गंगेचं जल पायी या ठिकाणी आणतात. आणि शनिवार दिनांक शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता कावडी कावडीचं सावरगाव मच्छिंद्रनाथ गडा या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतर बारा वाजता समाधीची आरती होऊन समाधी जलाभिषेक घालण्यात येईल आणि त्यानंतर दीड ते चार वाजेपर्यंत तीर्थाचं आणलेलं पाण्याने या समाधीचा अभिषेक केला जाईल, पाणी घातलं जाईल. आणि त्यानंतर पाच वाजल्यापासून तर तीस तारखेला पहाटे पाच वाजेपर्यंत या ठिकाणी नाथभक्तांच्या हस्ते लेपन करण्याचा, समाधीला लेपन लावण्याचा कार्यक्रम होईल. तरी वर्षातून एकदाच या समाधीचा लेपन लावलं जातं आणि गडावर आलेल्या सर्व नाथभक्तांच्या हातानं लेपन लावतं लावलं जातं आणि त्याचं समाधान नाथभक्तांना या ठिकाणी मिळतं. तर त्या उत्सवासाठी आलेल्या सर्व नाथभक्तांचा दर्शनबारीची व्यवस्था असेल, त्यांच्या पार्किंगची व्यवस्था असेल, त्याचबरोबर त्यांना रात्रभर मोफत अन्नदान या गडाच्या माध्यमातून दिलं जातं. आणि यासाठी विशेष विशेष अशा प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन या आष्टी पाटोदा आणि शिरूर मतदारसंघाचे Aamdar माननीय सुरेश अण्णा धस आणि या गडाचे विकास पुरुष म्हणायला हरकत नाही ते सुरेश अण्णा धस आणि त्याचबरोबर आंबोरा police स्टेशनचे साहेब साळवे साहेब यांनी उत्कृष्ट अशा प्रकारचं आम्हाला या ठिकाणी सूचना दे सूचना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारची दर्शनबारीची व्यवस्था केलेली आहे.
प्रतिनिधी धनंजय गायकवाडसह दीपक कासवा, सावरगाव मायंबा.